केवळ वाढदिवस साजरा करण्यासाठी सात अल्पवयीन मुलांनी मिळून एका बेचाळीस वर्षीय तरुणाचे अपहरण करून त्याचा निरखून खून केला आहे कोपरगाव तालुक्यातील हांडेवाडी येथील गणेश सकाहारी चत्तर हे आठ जून पासून बेवत्ता होते काही दिवसांनी नांदुरकी बुद्रुक येथील एका उसाच्या शेतात त्यांचा रक्ताने मागलेला मृतदेह आढळून आला त्यांच्या पाठीवर धारधार शस्त्राने वार, वार करण्यात आले होते पोलिसांनी तांत्रिक तपासाद्वारे त्यांचा मोबाईल ट्रॅक केला आणि खुनामागचं भयंकर सत्य उघड झालं तपासात समोर आलं की अल्पवयीन आरोपींनी त्यांचा मोबाईल साडेचार हजार रुपयांना विकला आणि त्याच पैशातून वाढदिवसाची पार्टी के वा केली आरोपींनी गणेश चत्तर यांचं अपहरण केलं त्यांना हाताने व काठीने मारहाण केली नंतर गळा दाबून आणि चाकूने हल्ला करत त्यांचा खून केला मृतदेह उसाच्या शेतात फेकून दिला गेला आणि आरोपी पसार झाले या प्रकरणी पोलिसांनी सहा अल्पवयीन व एका सुज्ञ आरोपीला ताब्यात घेतले असून त्यांच्या विरोधात अपहरण आणि खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे केवळ मजा आणि पार्टीसाठी एका निरापराध व्यक्तीचा जीव घेतल्याने संपूर्ण शिर्डी परिसरात संतापाची लाट उचलली आहे बारा जून दोन हजार पंचवीस रोजी शिर्डी पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नांदुरकी बुद्रुक गावाच्या शिवारात आपल्याला एक अनोळखी मनुष्याचा मृतदेह उसाच्या शेतात आढळून आलेला होता आणि ज्यावेळेस आपण पोलीस त्या घटनास्थळी गेले आणि शहराची पाणी केली असता त्यावेळेस पाऊस चालू असल्यामुळे आणि तसेच रात्रीची वेळ असल्यामुळे ती बॉडी आपण रिझर्व ठेवून दुसऱ्या दिवशी तिचे पीएम केले होते तर तेरा जूनला जे आपण पीएम केले या पीएम दरम्यान आपल्याला सदर मैताच्या अंगावर चाकूने जखमा केलेले आढळून आले या अनुषंगाने शिर्डी पोलीस स्टेशनला प्रमाणे आपण दाखल केलेला होता परंतु जेव्हा आपल्याला सदरच्या व्यक्तीचा खून झाल्याचे पीएम नंतर निदर्शनास आले त्यानंतर आपण तात्काळ चक्रे हलवली आणि याच्यामध्ये आपण जेव्हा सदरच्या व्यक्तीचे वर्णन आणि त्याच्या अंगावरील कपडे आणि त्याच्या पायात असलेले जे शूज होते यांच्या अनुषंगाने आपण माहिती घेत असताना आपल्याला कोपरगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीतील मिसिंग uh, दाखल असल्याचे कळाले ही मिसिंग जवळपास होती म्हणजे व्यक्ती घरून निघून होती आणि त्यानंतर ते आढळून आले नव्हती आणि त्या व्यक्तीच्या पत्नीने ही मिसिंग दाखल केलेली होती या अनुषंगाने जे नांदुरकी शिवराजी जो मृतदेह आढळून आला आणि कोपरगाव तालुक्यातील मिसिंग हे मॅच झाल्यामुळे आपल्या तपासाला निर्णय दिशा मिळाली आणि या दरम्यान आपण सदरच्या व्यक्तीचे मग टेक्निकल अनालिसिसच्या आधारे आणि फुटेज देखील प्राप्त केले होते सदरचा व्यक्ती आठ जून रोजीच चाचनाळी गावाच्या शिवारात फिरताना दिसून आला होता तसे त्याचे फुटेज देखील प्राप्त होते या अनुषंगाने आपण तो व्यक्ती कुठे कुठे गेला याचा माहिती घेत असताना त्याने आपल्या पत्नीला देखील कॉल केलेला होता आणि त्यावेळेस तो श्रीरामपूरला होता असे आढळून आलेले होते यानंतर आपण आणखी माहिती घेतली असत जेव्हा बारा जूनला संध्याकाळी सात ते आठच्या आसपास त्याचा फोन बंद झाल्याचे आपल्या लक्षात आले आणि यानंतर आपण त्या व्यक्तीची माहिती घेत गेलो या दरम्यान आपण त्याचे सीडीआर आणि इतर तांत्रिक माहिती घेतली आणि या आधारावर आपल्याला सदरचा व्यक्ती खून आल्याचे कळले होते आणि त्या अनुषंगाने आपण तपास केला सदरच्या व्यक्तीचा मोबाईल आपल्याला एका अल्पवयीन मुलाकडे आढळून आलेला आपण त्या अल्पवयीन मुलाला ताब्यात घेतल्या आणि त्याच्याकडे चौकशी केली असता त्याने त्याच्या काही मित्रांनी त्याला तो मोबाईल विकल्याचे निष्पन्न झाले या दरम्यान मग आपण अं हे जे अल्पवीन आरोपी होते तर ह्या गुन्ह्याची उकल करता करता आपल्याला जवळपास सात आरोपी निष्पन्न झालेले आहेत यापैकी सहा आरोपी अल्पवयीन असून एक त्याच्यातील आरोपी अठरा वर्षाच्या वरील आहे आणि सदरच्या सर्व संघर्षित बालकांना आपण ताब्यात घेतलेला असून त्यांची बाल न्याय मंडळासमोर हजर केलेली आहे आणि त्यांची अभिरक्षा देखील घेण्यात आलेली आहे काय मोठी घटने ही जी घटना होती याच्यामध्ये सदरचा व्यक्ती राहत्याकडून शिर्डीकडे येत असताना मध्ये साकुरी इथे सदरच्या मुलांनी त्याला लिफ्ट दिली आणि त्याला बस स्टँडवर सोडतो असं सांगितले होते परंतु त्याच्यातीलच ते त्याला ते तिकडे बसस्टँडला न घेऊन जाता एका शेतात घेऊन गेले आणि ते तिथे सर्वजण बसले असतात त्यांच्यात वादावादी झाली आणि या वादावादीच्या पर्यावसान हो त्याच्या मृत्यूमध्ये झाला बॉडी होती मग कशा कशा तांत्रिक जे आपण बॉडी पाहिली बॉडी आपल्याला बारा तारखेला मिळालेली होती आणि सदरच्या व्यक्तीचा जो मृत्यू आहे तो आपल्याला दरम्यान आठ तारखेला झाल्याचं कळालंय तर जवळपास चार दिवस पड़ून हो थी। ती बॉडी त्या शेतात पडून होती पण तेथील शेतमालकांनी जे शेजारी त्यांना वास आल्यानंतर आपल्याला ती तसे मृतदेह असल्याची आपल्याला माहिती मिळालेली चार दिवसाच्या याच्यानंतर त्या माणसाचा कोणत्या प्रकारचे चेहरा ओळख येत नव्हता तसे शरीर पूर्ण फुगलेले होते तरी देखील आणि त्याच्या फक्त अंगातील कपडे आणि जे त्याचे शूज होते याच्या आधारे आपण पूर्णपणे या खुनाच्या गुन्ह्याची उकल केलेली आहे नाही का नि, का हो हे जे सात आरोपी आहेत याच्यातील सहा जे अल्पवयीन विधी संघर्षित बालक आहेत यांच्यावर यापूर्वी कोणत्याही प्रकारची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही आणि हे सर्वजण राहत्यामधील जो चितळे रोड आहे या परिसरात राहणारे आहेत आणि जो एक एक आरोपी आहे त्याच्यावरती एक गुन्हा आहे यापूर्वीचा आणि त्याच्यावर आपण या अगोदर देखील कारवाई केलेली आहे करण्यासाठी हा जो खून झालेला आहे त्याच्यामध्ये त्या दिवशी ज्याचा वाढदिवस होता त्याच्या वाढदिवसाच्या पार्टीसाठी यांनी त्या माणसाला घेऊन गेले होते आणि ते सर्वजण तिथे अं पार्टी करणार होते